आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाने गेले महाराष्ट्रामध्ये 50 वर्ष एक ऐतिहासिक स्वरूपाचं काम केले. आधुनिक महाराष्ट्राची उभारणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केली. स्वर्गीय वसंतदादा, वसंतराव नाईक साहेब आदी नेत्यांचा वारसा संपन्नतेने चालवत पवार साहेबांनी महाराष्ट्र घडवला, वाढवला. देशामध्ये दुसरी हरित क्रांती केली. पवार साहेबांच्या नेतृत्वाने गेल्या अनेक वर्षात महाराष्ट्राला घडवलं. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राचा सुवर्ण मंगल कलश त्या कालावधीमध्ये आणला आणि चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली, वसंतराव नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांनी गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्राला सर्वच क्षेत्रामध्ये आघाडीवरती नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. देशाचे 10 वर्ष कृषीमंत्री या नात्याने आयातीवरती अवलंबून असलेला देश जगातला निर्यात करणारा, अन्नधान्याची निर्यात करणारा 3 नंबरचा देश बनवण्यामध्ये पवार साहेबांनी यश मोठ्या प्रमाणावरती मिळवलं. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, समाजातला उपेक्षित घटक असेल, या सर्वांची उकल करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दमदार पद्धतीने वाटचाल केली. ग्रामीण भागातला, शहरातला बेरोजगार तरुण आहे, या तरुणांच्या मनातल्या उर्मी, त्यांच्या आकांक्षा, त्यांच्या अपेक्षा यांना उत्तमपणे प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी देतो आहे. त्याचबरोबर ती आज या महाराष्ट्रात आणि देशामध्ये धर्मनिरपेक्ष विचाराची आवश्यकता आहे, ते नेतृत्व पवार साहेबांच्या माध्यमातून देशाला आणि राज्याला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट अशा वेगवेगळ्या धर्मनिरपेक्ष विचाराची जी आघाडी झालेली आहे, ज्याच्यात राजू शेट्टी त्या ठिकाणी आहेत, कवाडे साहेबांचा पक्ष त्या ठिकाणी आहे, गवईंचा पक्ष त्या ठिकाणी आहे, अशा 56 अनेक संघटना एकत्रितपणाने येऊन काम करतायत. ती आघाडी आणि मग धर्म आणि जात याची गल्लत करत देशामध्ये वेगळं वातावरण निर्माण करणारी समोरचा NDA या वैचारिक लढाईमध्ये या UPAच्या आघाडीला, धर्मनिरपेक्ष विचाराच्या आघाडीला, प्रगतीला, विकासाला, महाराष्ट्राच्या भवितव्याला, देशाच्या भवितव्याला साथ देण्यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस प्रणित आघाडीला मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी मतदान करावं आणि परिवर्तनाला सज्ज होणाऱ्या या देशामध्ये महाराष्ट्राची ठळकपणाची भूमिका त्या ठिकाणी असावी, असं मला नम्रपणाने महाराष्ट्रातल्या जनतेला या निमित्ताने सांगावं असं वाटतं.
जेव्हा मुंबईमध्ये 26/11ची घटना घडली त्यावेळेस दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा काँग्रेसचं सरकार होतं. या सरकारनं पाकिस्तानला काय धडा शिकवला? काही धडा शिकवला नाही. पण त्याच ठिकाणी जेव्हा पुलवामाची घटना घडली तर नरेंद्र मोदीजींनी 12 दिवसाच्या आत पाकिस्तानला असा धडा शिकवला की अभिनंदनला सुद्धा भारताच्या दबावामुळे पाकिस्तानला घाबरून 2 दिवसात परत पाठवावं लागलं, आपल्या भारतात माघारी पाठवावं लागलं, ती सुद्धा कोणतीही अट न ठेवता. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की देशभरात आपण अनेक पंतप्रधान पाहिले, पण नरेंद्र मोदीजी असे पहिले पंतप्रधान आहेत की जगामध्ये कुठेही गेले तर अमेरिकेपासून ब्रिटनपर्यंत सर्व प्रधानमंत्र्यांना आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यापुढे सन्मानानं झुकावं लागतं, असा पहिला पंतप्रधान या देशाला मिळालाय. राहुल गांधींची गत बघा, पाकिस्तानच्या आतंकवाद्याला ते जी लावून म्हणतात, भारताचे तुकडे तुकडे करणाऱ्यांना सोबत घेऊन फिरतात. पुलवामाच्या त्या हल्ल्यामध्ये जे शहीद झाले त्यांची त्या ठिकाणी प्रेतं पडलेली आहेत, त्या ठिकाणी नमन केलं पाहिजे. त्या शहीदांसमोर मोबाईलवर चॅटिंग करतात, पूर्ण देशभरानं पाहिलं. अशा व्यक्तीला आपण निवडणार आहोत. आज देशात कुठेही गेलं तर तुम्हाला सर्वत्र रोडची, ब्रिजेसची कामं पाहायला मिळतील. सर्व क्षेत्रामध्ये प्रगती आहे. मग तुम्ही ते उद्योग क्षेत्र पहा, तुम्ही वीज पहा, तुम्ही घराघरामध्ये उजाला पहा, 1 रुपयामध्ये इन्शुरन्स पहा, किंवा आता जी विमा योजना आणलेली आहे त्यामार्फत 50 कोटी लोकांना त्याचा लाभ मिळणार आहे. सगळ्या गोष्टीमध्ये प्रगती झालेली आहे आणि हे भारतामध्ये पहिल्यांदा घडतंय. जे 70 वर्ष करता आलं नाही त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं नरेंद्र मोदींनी 5 वर्षात केलंय. सगळ्यात महत्वाचं, या देशाला सन्मान मिळवून देण्याचं काम, या देशाच्या लष्करासोबत उभं राहण्याचं काम हे नरेंद्र मोदींनी केलंय. आपल्या लष्करावर शंका घेणाऱ्या राहुल गांधीला लोक मत देणार आहेत. आपल्या शहीद जवानांना ज्यांनी मारलं त्या आतंकवादी मसूदला जी म्हणणाऱ्या राहुल गांधीला मत देणार आहेत लोक. या मातृभूमीवर, या देशावर ज्याचं प्रेम आहे ती प्रत्येक व्यक्ती पक्ष म्हणून नव्हे की या मायभूमीचा सच्चा देशभक्त हे नरेंद्र मोदीजी आहेत असं ज्याला ज्याला वाटेल तो प्रत्येक जण नरेंद्र मोदींना मतदान करेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.